काय काय नाही मी त्याची माहिती घेतोय मी चालू आहे प्रकरण काय असू द्या लेकरू मात्र माझ्या समाजाचा महाराज मारे करायला सुट्टी पाहिजे नाही ही यांची मागणी आमची पण मागणी इथं सगळं शांतता प्रिय शांतते राज्यात सुद्धा सै सगळ्यांनी संयम ठेवावा ही माझी सगळ्यांना विनंती न्याय मिळणार न्याय घेणार कारण सुट्टी नाही देणार पण नाहीत त्याची काळजी महाराष्ट्रातल्या समाजानं करायची गरज नाही कारण पुढे मॅसेज फिरायला लागले वातावरण ढवळायला लागलं राज्यभर की इथं मराठ्यांचे पोरं मारून टाकले जाते तरीही स्वतःच्या जातीचे पोरं सांभाळण्यासाठी आणि त्यांनाच मोकाट हिंडून द्यायचं ही परिस्थिती इथं निर्माण होती परंतु मुख्यमंत्र्यांनी याकडं लक्ष घालणं खूप गरजेचं आहे कारण हा तुम्हाला डाग असणार आहे जर राज्यातली शांतता भंग झाला तर याला जबाबदार मुख्यमंत्री साहेब राहतील कारण मागण्या आमचं लेप्रो जर मारून टाकलं त्याचा मर्डर झाला आहे आणि तुम्ही आरोपी जर मोकट असतील तुम्ही त्यांचा एफ आय आर जर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे लिहून घेणार नसाल तर ही चांगली बाब नाही त्यांची मागणी निलंबित दोन ते पोलीस अधिकारी करायचे हे जर तुम्हाला निलंबित होणार नसले आणि राज्य दूषित करणार रा असाल तर हे राज्यासाठी चांगली बाब नाही आहे इथं सगळे शांतत आहे तिथं मी स्वतः आहे इथं सगळे पोलीस बांधवसुद्धा आहेत सकाळपासून जे लोक बसले आहेत म्हणजे हे लोक संयमाने शांत आहेत शांत आहेत ही शांतता कायम राहणार त्याच्यात कसलंही दुमत नाही राज्यातही कायम सगळ्यांनी संयम ठेवावा मात्र न्याय यांच्या मागण्याप्रमाणे पाहिजे कारण त्यांची वर्डी आत्ताही हॉस्पिटलला चोवीस घंटे होऊन गेले किमान सरकारनं मुख्यमंत्र्यानं त्यांच्या खून झाला आहे त्यांच्या प्रेताशी खेळू नये आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या भावनेशी खेळू नये तातडीनं या सगळ्या मागण्याची मान्य होऊन न्याय देणं या लोकांना गरजेचं आहे यांना न्याय पाहिजे म्हणून इथं बसले की रास्ता रोख नाहीये त्यांच्या जीवाभावाचा माणसाचा मर्डर झालाय खून झालाय आणि इथं जर तुम्ही त्यांची मागणी मान्य करणार नसाल त्यांना जर न्याय देणार नसाल तर मग मात्र सरकारने विचार करणं गरजेचं आणि लोक जरा आवरा आपले आसन माज मस्ती काही मगरू तर जरा आवरा त्यांना जरा शिक्षण द्या चांगलं त्यांना जरा चांगल्या भाषेत सांगा हे चांगलं नाही म्हणून नेते म्हणून स्वतःचे छाते बडामारी देत ना मोकट सोडू नका तुमच्या समुदायाचे येत म्हणून मोकट सोडू नका कारण आरोपीला जात नसती हे लक्षात ठेवा तुम्हाला केवट सांगतो तुम्ही याच्या जाती चोलू नका कुणाच्या तरी लेकराचा जीव घेणारा हा नाराधमच आहे हा मारेकरी याला पाठीशी घालू नका आणि जरा शिक्षण चांगलं द्या जड जाईन बर का जर एखाद्या वेळी संयम या समाजाचा कधी तुटला ना जड जाईल तुम्ही लय मराठ्यांच्या भावनेशी खेळू नका समजून घेत चला ते आरोपी अटक करायला द्या त्यांना फाशी शिक्षा हो द्या आणि मराठ्यां समाजाच्या यांच्यावर अन्याय झाला यांच्या लिहा लेकराच्या बाजूने करा हे बघा लेकरो उघड्यावर पडले ते हिचा बापाचा खून झालाय जरा लाज असेल ना तर समाज समाज करू समा नका नुसता जरा या जाती चोलू नका आम्हीही चोलत नाहीत